हॅलो फ्रेंड्स, तुमचं स्वागत आहे आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण बनवणार आहोत कांदा पोहे, अगदी मोकळे सुटसुटीत होणारे. इथे मी पोहे बनवण्यासाठी शेंगदाणे, हिरव्या मिरच्या, कढीपत्ता, कोथिंबीर आणि पाऊण वाटी कांदा घेतलेला आहे. तर इथे तुम्ही बघू शकता मी पोहे आधी स्वच्छ धुवून घेणार आहे. त्यासाठी मोठ्या बाउलमध्ये मी पोहे घेतले. पोहे ना चाळणीमध्ये स्वच्छ धुतल्याने ना व्यवस्थित धुतल्या जातात आणि मोकळे मोकळे असे होतात, ते जास्त असे लटकत नाही. कोणी बोलतात आमचे खूपच हे झाले, तर ही टिप्स आहेत ना खूप इम्पॉर्टंट आहेत का पोहे आहेत ना जेव्हा पण आपण स्वच्छ करतो तर ते आहेत ना एका अशी जाळी पाहिजे आणि आहेत ना सर्व पाणी त्यातलं निघून जातं. खूप जास्त पाणी म्हणजे जास्त पण पाणी नाही टाकायचं त्याच्यामध्ये. तर इथे पोहे बनवण्यासाठी आहेत ना आपण कढई जेव्हा घेतो तर ती इथनं थोडी मोठीच घ्यायची, कारण इथनं व्यवस्थित हलवता पण येतं. तर मी इथे तेल टाकले, तेलामध्ये हिरव्या मिरच्या आहेत ना त्या मस्त फ्राय होत आहेत. कढीपत्त्याची पाने टाकायची, कारण त्याचा फ्लेवर येत ना खूप छान येतो पोह्यांना. आणि त्याचं दुसरं एक कारण कढीपत्त्यामुळे येत ना पित्त वगैरे होत नाही, त्यामुळे कढीपत्ता पण टाकल्याने चांगलं असतं. आणि काही शेंगदाणे टाकले, व्यवस्थित येत ना परतून घ्यायचे, सर्व कुरकुरीत होईपर्यंत येत ना सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर येत ना मी इथे एक चमचा मोहरी टाकली आणि एक चमचा जिरे टाकणार आहेत. सर्व व्यवस्थित असं तडतडलं का मग येत ना मी इथे कांदा टाकला आहे, तो इथनं छान असा येत ना गुलाबी रंगापर्यंत परतून घ्यायचा आहे. आपण जेवढं कांद्याचं प्रमाण जास्त राहील ना तर तेव्हा तेवढे आपले पोहे आहेत ना जास्त म्हणजे असे सॉफ्ट होतात, मऊ होतात, कारण त्याच्या कांद्यामध्ये आहेत ना मॉइश्चरचं प्रमाण जास्त असतं आणि कांद्याची टेस्ट पण खूप छान राहते. त्यामुळे कांद्याचं इथनं कधीही पण पोहे कन करताना इथनं प्रमाण जास्तच राहून द्यायचं. इथे मी इथनं सर्व कांदा इथनं गुलाबी रंगापर्यंत तळून घेणार आहे, तुम्ही बघू शकता. सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. हे पोहे बनवायला आहेत ना अगदी सोपे आहेत आणि लवकरही पण होतात, त्याला जास्त उशीर पण नाही लागत आणि कोणी अगदी बॅचलरसुद्धा करू शकतात, कारण पोह्यांची रेसिपी अगदी सोपी. तुम्ही बघू शकता मी इथे आहेत ना पोहे धुतल्यानंतर ते तसेच चाळणीमध्ये ठेवले होते आणि ते व्यवस्थित मोकळे मोकळे असे भिजल्या गेलेले आहेत. तर इथे आपला कांदासुद्धा आहेत ना गुलाबी रंगापर्यंत आहेत ना होतच आलेला आहे. तर आता त्यामध्ये इथनं मी इथनं पाव चमचा इथनं हळद टाकणार आहे. हळद इथनं जास्त नाही टाकायची, कारण मग ते खूपच हळदीच्या फ्लेवरचे लागतात, त्यामुळे हळद आहे ना टाकताना थोडीच टाकायची आणि पोह्यांचा कलर पण छान येतो. तर सर्व व्यवस्थित मिश्रण मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर मी इथे इथनं मस्त फ्रेश कोस कोथिंबीर टाकते आणि त्यानंतर थोडे इथनं गॅसची फ्लेम इथनं कमी करायची, कारण आपण जेव्हा पोहे टाकतो तर ते पोहे इथनं असे कडक नाही होत झाले पाहिजे. तर आपली मीडियमच फ्लेम राहून द्यायची, खूप हाय नाही राहून द्यायची. इथे चवीनुसार मीठ टाकले मी आणि सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. मीडियम फ्लेमवरच करायचे, कारण मग हाय फ्लेमवर केले तर ते खूप असे म्हणजे कडक होण्याची शक्यता असते. तर त्यामुळे आहेत ना आपण मीडियम फ्लेमवर करायचे आणि सर्व व्यवस्थित आहेत ना मिक्स करून घ्यायचे. तुम्ही बघू शकता आपल्या पोह्यांचा कलर पण छान आला आहे आणि दिसायला पण छान दिसत आहेत. आणि पोहे आहेत ना कधी पण बनवणार बनवताना आहेत ना असे लोखंडी कढई असतेच ना पातळ याची, त्याच्यामध्ये आहेत ना ते चिटकले जात नाही. ती दुसरी जर ॲल्युमिनियमची असते तर जाड्यांची असली ना तर त्याच्यामध्ये जास्त चिकटण्याचं प्रमाण असतं. त्यामुळे आहेत ना कढई अशी मोठीच घ्यायची आणि व्यवस्थित त्याच्यामध्ये हलवता पण येते आणि चिटकत पण नाही. तर आपले पोहे आहेत ना इथे व्यवस्थित मिक्स करून झालेले आहेत. तर मी आहेत ना इथे थोडे आहेत ना साखर पण ॲड केली, कारण टेस्ट पण मेंटेन राहते आणि काहींना आवडते त्याच्यामध्ये साखर टाकायला, काहींना नाही आवडत, तर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे टाकू शकतायत. तर आता आपले आहेत ना पोहे इथे व्यवस्थित मिक्स करून आता रेडीच झालेले आहेत. तर तुम्हाला कशी वाटली ही रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. मस्त गरमागरम आपले पोहे तयार झालेले आहेत.